तुझ्या निवृत्ती बंडगर. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगोलकर गवळीवस्ती. माझा विषय, मी शाळेची मुख्यमंत्री झाले तर. मला शाळेची मुख्यमंत्री मंत्री व्हायला खूप आवडेल. मी शाळेची मुख्यमंत्री झाले तर सर्वांशी प्रेमाने वागेन व सर्वांशी प्रेमाने बोलेन. माझ्या शाळेत चार वर्ग आहेत. मी चारही वर्गावर पूर्णपणे लक्ष ठेवेन. मी काम व्यवस्थित व मनापासून करेन. मी सर्वांशी प्रामाणिकपणे वागेन. कोणालाही वाईट वाटेल असे मी बोलणार नाही. माझ्याकडून एखादी चूक झाली तर मी ती चूक लवकरात लवकर दुरुस्त करेन. मी मुख्यमंत्री झाले म्हणून गर्व करणार नाही. मी स्वच्छता करेन आणि सर्व विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगेन. मी शाळेत वेळेवर यायला हवे हेही सांगेन. शाळेचे सर्व नियम पाळायला हवेत आणि शाळेत रांगेत भात घ्यावा. शरीराचे काम व्यवस्थित चा- काम चालू राहण्यासाठी आपल्याला भरपूर भरपूर असे खेळले पाहिजे. मी शाळेची मुख्यमंत्री झाल्यानंतर मला कोणीही उलटसुलट बोलणार नाही. मी माझे कर्तव्यही पार पाडेन. मी माझी जबाबदारी प्रामाणिकपणे पा पार पाडेन. मी स्वतःही माझे नियम लागू ठेवेन. मी मुख्यमंत्री झाले तर मला खूप आनंद होईल. मी शाळेची मुख्यमंत्री झाले तर सर यायच्या आत येऊन कचरा गोळा करून घेईन. मी शाळेची मुख्यमंत्री झाले तर सर्व वर्ग झाडतायत नाही याची खात्री करेन. जर झाडले नसली नसतील तर त्यांना झाडायला सांगेन. आणि जर पाऊस आला आणि सर्व मुलं मुली चिखलाचे पाय घेऊन वरांड्यातून नाचत वरांड्यातून चालत गेले, मी सर्वांना वरांडा झाडायला व पुसायला सांगेन व मीही करेन. मला माझ्या शाळेचा अभिमान वाटतो, कारण सगळीकडे तर अठरा वर्षानंतर मतदानाचा अधिकार मिळतो, पण माझ्या शाळेत तर सहा वर्षांच्या मुलांना सुद्धा मतदानाचा अधिकार आहे. मी.